लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
आदिवासी समाज हा नुसता भारतात नाही तर संपूर्ण जगात आहे आणि यामुळेच जागतिक आदिवासी दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. आदिवासी दिनाबरोबर आदिवासी समाजाला शैक्षणिक प्रवाहात आणणं गरजेचं आहे. आदिवासी समाज शैक्षणिक क्षेत्रात आल्यास खऱ्या अर्थानं समाजाची प्रगती होईल, असं मत राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी व्यक्त केलं. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी पिंपरणे ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि वीर एकलव्य आदिवासी साम्राज्य ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं आदिवासी दिन साजरा झाला. यावेळी रणजितसिंह देशमुख यांच्या शुभहस्ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये शिवराम वाघचौरे, सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, काकासाहेब गायकवाड, अरुण देशमुख, दूध संघाचे संचालक रवी रोहम, मुख्याध्यापक संजय बोरसे, उत्तम नाना राहिंच, राजेंद्र देशमुख, दिनकर वाघचौरे, अजित मांडे, गंगाराम वाघचौरे, विनोद साळवे, ज्ञानदेव राहिंच, प्रदीप देशमुख, रमेश राहिंच, किसन साळवे, संजय बागुल यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं तिरंगा यात्रेचं आयोजन केलं गेलं. मुलांनी राष्ट्रीय ध्वज तिरंगा हातात घेऊन प्रभात फेरी काढली आणि आदिवासी दिनानिमित्तानं राघोजी भांगरे यांना अभिवादन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश बागुल यांनी केलं, तर सर्वांचे आभार शुभम पिंपळे यांनी मानले.
आज अतिशय आनंदाचा दिवस, जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय आणि जागतिक आदिवासी दिनाला भारतीय संस्कृतीचे किनार खऱ्या अर्थाने बिरसा मुंडा, जे आपले आपण भगवान मानतो त्यांना, त्यांच्या नावाने हा दिवस साजरा केला जातो. ही आपल्यासाठी विशेष अभिमानाची गोष्ट आहे. बंधूंनो, कदाचित आपल्याला माहीत नसेल, आपण आज अस्तित्वाची लढाई लढत असताना नेहमी एकत्र होताना दिसतो, पण विकासाच्या लढाईमध्ये किंवा संस्कृतीच्या किंवा ज्ञानाच्या लढाईमध्ये नेहमी मागे पडत असतो. परंतु आपला हा जो भगवान होता, या भगवानाचा संदेश तुम्ही जर खऱ्या अर्थाने अभ्यास केला तर तुम्हाला असं लक्षात येईल की इंग्रजांच्या विरोधामध्ये लढत असताना आपल्या समाजाची कुठं शोषण होतंय आणि कोणकोणत्या पातळीवरती शोषण होतंय याचा अभ्यास जेव्हा या आपल्या परमेश्वराने केला तेव्हा खऱ्या अर्थाने बिरसा मुंडांचं नाव संपूर्ण आदिवासी समाजातच नाही तर सर्व समाजामध्ये मोठं झालं आणि सर्वच लोकांना इंग्रजांच्या विरोधामध्ये लढण्याची त्यांच्या माध्यमातून प्रेरणा मिळाली. बंधूंनो, आपल्याकडे कायम असं समजलं जातं की आदिवासी समाज हा अनेक प्रकारच्या गुलामीमध्ये शोषला गेलेला होता. जमीनदार असतील, इंग्रज असतील, राजकारण असेल, अंधश्रद्धा असतील, अशा अनेक गोष्टींमधून शोषण झालेलं होतं आणि अशा परिस्थितीमधून पुढे येणं खूप अवघड काम होतं आणि ते अवघड काम त्यांनी करून दाखवलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आपण त्यांना इथं अभिवादन करण्यासाठी सगळेजण जमलेलो आहोत. मी आपणा सर्वांच्या गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना अभिवादन व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
खरं तर आजचा दिवस हा आपण पिंपरण्यात साजरा करतोय, मात्र हा दिवस काही आदिवासी दिवस हा काही फक्त आपल्या राज्यात साजरा होत नाही, हा देशात साजरा होत नाही, हा जगात साजरा केला जातो. आजचा दिवस हा जागतिक आदिवासी दिवस आहे, हा काही आपल्या राज्याचा देशाचा नाही आहे. आणि आजच्या दिवशी आदिवासी समाजाकडे लक्ष वेधण्यासाठी त्यांचे प्रश्न असतील, काही अडचणी असतील, याचं जगात चर्चा या दिवसानिमित्त त्या ठिकाणी केली जाते आणि या समाजाचा उद्धार कसा होईल यासाठी प्रयत्न आजच्या दिवशी या माध्यमातून त्या ठिकाणी संपूर्ण जगात केले जातात. आणि आदिवासी समाज आपल्याला माहिती आहे की आदिवासी म्हणजे सगळ्यात आधीचे रहिवासी म्हणून ही आदिवासींची ओळख जगाला आहे आणि ते सत्य आहे. हे जाती धर्म आपले नंतर आलेले, पण मूळ जे कोणी आहेत तर हे आदिवासी, सर्वांच्या आदिवासी असलेले आदिवासी म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि मला वाटतं राहुल गांधींनी पण संसद भवनामध्ये, हा मूळ निवासी संसद भवनामध्ये पण सगळ्यांसमोर जाहीरपणे सांगितलं की खरे लोक हे आदिवासी हे आपले मूळ आहेत आणि हे आहेत, हे त्यांनी जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि म्हणून हा समाज आपल्या देशाच्या दृष्टीने, आपल्या राज्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. आणि त्या समाजामध्ये काही ज्या काही अडचणी आहेत, जे काही प्रश्न आहेत ते समजून ते सोडवण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी त्या ठिकाणी केला पाहिजे. शिक्षणाच्या बाबतीत अभाव त्या ठिकाणी आपल्याला जाणवतो, आरोग्याच्या बाबतीत असेल, इतर सगळ्याच बाबतीमध्ये समाज थोडा मागासलेला आहे, आपल्याला मान्य करावं लागेल. पण आता ही नवीन पिढी जेव्हा पुढे आलेली आहे, या नवीन पिढीकडे आपण चांगला अपेक्षेने बघू शकतो. त्यांची जबाबदारी की मला तर वाटतं आपण जर शिक्षणापासून सुरुवात केली, सगळ्यांनी जर शिक्षण पहिले घ्यायचं ठरवलं तर शिक्षणातूनच उद्धार सगळ्या समाजांचा आजपर्यंत झालेला आपण बघितलेला आहे. म्हणून माझं शुभमला सांगणं असेल, त्याच्या सर्व सहकाऱ्यांना सांगणं असेल की आपण समाजामध्ये आता बाकी तर सर्व गोष्टी होत राहतील, पण आपल्या समाजातले, आपल्या गावातले या मुलं कसे जास्त शिकतील, शिक्षणाच्या दिशेला जातील, हा प्रयत्न आपण सर्वांनी आजच्या या निमित्ताने आपण सर्वांनी करूयात असं मला या ठिकाणी वाटतं.
सायंकाळी एकलव्य मित्रमंडळाच्या वतीनं भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. महिला आणि पुरुषांसह तरुणांनी यात सहभाग घेतला. या मिरवणुकीत आदिवासी तरुणांनी विविध पोशाख परिधान केले, तर तरुणांनी दुहेरी तिहेरी उड्या मारणं, कसरतीचे खेळ खेळणं, मग यामध्ये लाठीकाठी यांचं प्रात्यक्षिकही दाखवलं. हे खेळ मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरले. याप्रसंगी पिंपरणे येथील सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. Proprietor Bhagat TS, 9881367232.